बघा, ए व बी यांनी गुंतवलेल्या भांडवलाचं गुणोत्तर अकरास बारा आहे, तर नफ्याचं गुणोत्तर दोनास तीन आहे. एने जर आठ महिन्यासाठी भांडवल गुंतवलं तर बी ने किती महिन्यासाठी भांडवल गुंतवलं असा भागीदा भागीदारी प्रमाण या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. बघा, ए आणि बी यांनी गुंतवलेल्या भांडवलाचं गुणोत्तर अकरास बारा, म्हणजे इथं अकरा आणि हे बारा, हे भांडवल. आता गणित म्हणते की ए ने आठ महिन्यासाठी भांडवल गुंतवलं, म्हणजे इथं गुणीला आठ घ्या, ही आहे मुदत. एक सूत्र, भांडवलाचं गुणोत्तर गुणीला मुदतीचं गुणोत्तर बराबर असते नफ्याचं गुणोत्तर. मग याचं मुदतीचं गुणोत्तर आम्ही यक्स समजायचं. गणितामध्ये नफ्याचं त्यांच्या गुणोत्तर सुद्धा दर्शवलं दोनास तीन. फक्त या पदांचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करायचा लेकरांनो, जसं की तीन या पदाचा गुणाकार अकरा गुणीला आठ सोबत छेदस्थानी या दोन पदाचा गुणाकार या बारा गुणीला एक्स सोबत, हे एवढं लक्षात ठेवा. आता गोष्ट अशी की चार दोन्ही आठ, चार तिघी बारा बाबा, म्हणजे इथं तीनला तीन खलास झाले, दोनला दोन खलास झाले, मग उरलं काय अकरा आणि छेदस्थानी यक्स. याला तुम्ही रेशो पद्धतीनं यक्सास अकरा असं सुद्धा लिहू शकता. अकरा महिने हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा, जर का तुम्हाला पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल. ओके.
भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता.